ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हरतालिका व्रत हे सौभाग्यवती महिला तसेच कुमारिका यांच्यासाठी खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी असणार आहे. तर कोणतेही व्रत असो, ते व्रत पूर्ण नियमापालनासह झाले तरच त्याचे पूर्ण फळ आपल्याला लाभत असते. त्यामुळे ते व्रत करण्याआधी, हरतालिकेचे व्रत करण्याआधी आपल्याला संपूर्ण त्याचे नियम म्हणजे उपवास, पूजन तसेच विसर्जनपर्यंतचे संपूर्ण अकरा नियम आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की जेणेकरून आपण आपल्या व्रतामध्ये, पूजनामध्ये तसेच गोष्टीमध्ये कोणतीही प्रकारची चूक होणार नाही. मित्रांनो, सर्व सौभाग्यवती स्त्रिया हरतालिका व्रत मोठ्या भक्तिभावाने करतात. अशी मान्यता आहे की माता पार्वतीने भगवान शिव यांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि मग या तपश्चर्येला प्रसन्न होऊन भगवान शिव माता पार्वतीस हरतालिकेच्या दिवशी प्रसन्न झाले आणि त्यांनी माता पार्वतीस पत्नी रूपात स्वीकार करण्याचे वचन दिले. यावरून हे व्रत सौभाग्यवती महिला तसेच कुमारिकांसाठी खूप महत्त्वाचे मानला मानले गेलेले आहे. सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तसेच कुमारिका इच्छित वरप्राप्तीसाठी हे व्रत करत असतात. त्यामुळे या व्रताचे खूप महत्त्व आहे. त्याचे आपण नियम सर्व जाणून घेऊया. मित्रांनो, कोणतेही व्रत असो, त्याचे जे नियम पालन आहेत ते आपल्याला त्या व्रताच्या अगोदरच्या दिवसापासूनच करावे लागत असतात. त्याप्रमाणे हरतालिका व्रताच्या अगोदरच्या दिवसापासूनच म्हणजेच सोमवारपासूनच या व्रताचे नियम आपल्याला पाल पालन करायचे आहे. त्यामध्ये महिलांनी केस धुवावेत, त्यानंतर नित्यपूजन झाल्यावर भोजन करणे, तामसी पदार्थाचे सेवन टाळणे म्हणजे बिना लसूण कांदा यांचे भोजन करायचे, ब्रह्मचर्य व्रताचे पालन करायचे, हे सर्व आपल्याला अगोदरच्या दिवसापासूनच नियम पालन करायचे आहेत. आणि त्यानंतर हरतालिका व्रत हे सर्वात कठीण मानले गेलेले व्रत आहे, कारण हे व्रत निर्जल केले जाते. माता पार्वतीने निर्जल राहून हे व्रत केलेले होते, त्यामुळे अगोदरच्या दिवसापासूनच आपल्याला ह्या व्रताची तयारी करावी लागत असते. आणि म्हणूनच आपण एक दिवस अगोदरपासूनच आपल्या खानपानाकडे विशेष ध्यान द्यायचं आहे, कारण की दुसऱ्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या व्रत हे व्रत सुरू करण्याआधी आपण रात्री दोन ते चारच्या दरम्यान दूध फलाहारचे सेवन करून, नारळ पाणी, ग्लुकोज इत्यादीचे सेवन करून हे व्रत करू शकता. तसेच जर आपल्याला हे व्रत निर्जला करणे शक्य नसल्यास आपल्या आरोग्याचा विचार करून, आपण गर्भवती असाल, इतर काही कारणास्तव हे व्रत करणे शक्य नसल्यास आपण एकभुक्त राहून म्हणजे एक वेळेस भोजन किंवा फ करून किंवा फलाहार करून हे व्रत केले तर देखील चालणार आहे. फक्त या व्रतामध्ये खंड पडून देऊ नये.
तसेच कुमारिका व सौभाग्यवतींसाठी सारखेच नियम असणार आहेत. कुमारिकासाठी वेगळे आणि सौभाग्यवती स्त्रियांसाठी वेगळे असे काही नियम नाहीत, सर्वांसाठी सारखेच नियम आहेत. तसेच आपण पूजन करत असताना या हरतालिकाच्या दिवशी आपण साज शृंगार करून, सोळा शृंगार करून पूजन करायचं आहे. मंगळसूत्र, पैंजण इत्यादी सौभाग्य अलंकार आहेत ते देखील आपण परिधान करायचे आहे. तसेच पूजनावेळी माता पार्वतीस देखील संपूर्ण सौभाग्य अलंकार आपण अर्पण करून पूजन करायचं आहे. तसेच या दिवशी लाल, हिरव्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे. तसेच काळा रंग मिश्रित कपडे आपण घालू नये. तर एक लक्षात ठेवायचं आहे की आपण हे जे हरतालिकेचं व्रत आहे त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा खंड पडू द्यायचा नाही. जर मासिक धर्म चालू असेल तर अशात आपण हे व्रत करायचं आहे, परंतु आपण पूजन हे टाळायचं आहे. मग आपल्या घरातील जी स्त्री असेल एखादी, तिला ते पूजन करायला लावलं तरी देखील चालणार आहे. तसेच आपण तुम्हाला सांगितलं की आपल्या आरोग्याच्या काळजी काळजी घेऊन आपण हे व्रत करायचं आहे. निर्जला शक्य नसेल तर आपण फलाहार करून हे व्रत करायचं आहे. या मासिक धर्मकाळामध्ये आपण दिवसभर नामजप करून या ठिकाणी पूजन झाल्यानंतर कथेचं श्रवण करायचं आहे. आता जाणून घे की पूजा कुठे व कधी करायची आहे. तर हे जी हरतालिका व्रताचं पूजन आहे ते दोन्ही वेळी, सकाळी आणि संध्याकाळी आपण दोन्ही वेळ पूजन करायचं आहे. मान्यतेनुसार माता पार्वतीने सकाळी भगवान शिव यांचे शिवलिंग बनवून त्याचं पूजन करत असत, म्हणून ही पूजा आपण सकाळच्या वेळी केली तर खूप फलदायी मानलं गेलेलं आहे. जर सकाळी तुम्हाला पूजन करणं शक्य नसल्यास आपण संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये हे पूजन करू शकता. तर त्यासाठी आपण ज्यावेळेस पूजन करणार त्यावेळेस आपल्याला घरीच वाळूने शिवलिंग तयार करायचं आहे. त्याचबरोबर भगवान श्री गणेश, सखी तसेच माता पार्वती, माता पार्वतीने हे व्रत सखींसोबत केलेलं होतं त्यांच्या, त्यामुळे मा सखींचं देखील या दिवशी पूजन करायचं आहे, माता पार्वतीचं देखील पूजन करायचं आहे, भगवान श्री गणेश यांचं पूजन करायचं आहे. या सर्वांचं विधिवत पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. तसेच माता पार्वतीस यावेळेस सौभाग्य अलंकार, सखींना सौभाग्य अलंकार हे अवश्य अर्पण करायचे आहे. तसेच आता आपण उत्तर पूजेचं जाणून घ्या की दुसऱ्या दिवशी आपण व्रत उपवास कधी सोडायचा. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वीच याचं उत्तर पूजा करायची आहे आणि पूजेचं विसर्जन करायचं आहे. आणि सूर्योदयापूर्वीच आपल्याला काहीतरी गोड खाऊन हे व्रत सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने हे हरतालिके व्रताचे जे नियम आहेत ते आपण संपूर्ण पाळले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला याच्यामधून जे संपूर्ण पुण्यफळाची प्राप्ती होणार आहे. तसेच पूजन विसर्जनच्या वेळेस आपण क्षमा प्रार्थना ही अवश्य करायची आहे की जेणेकरून पूजामध्ये व्रतामध्ये काही नकळत चूक झाली असेल त्यासाठी आपण क्षमा प्रार्थना करायची आहे. धन्यवाद.